महत्वाचा आहे तो म्हणजे डॅवोस दौरा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे डॅवोस दौऱ्यावर होते तेव्हाचे जे काही एमओयू सही वगैरे केले होते आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झालेत किती एमओ आता काम सुरू झालेली आहेत कुठे इंडस्ट्री सुरू झालेल्या आहेत हा एक वेगळा विषय त्याच्यावर आम्ही खोलावर एक वेगळी बैठक घेऊ आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ ती पण माहिती सगळी आलेली आपल्याकडे ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची ह्या दौऱ्याची आलेली आहे पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या, या, या घटनाबाह्य सरकारने केला होता डायवोर्सच्या दौऱ्यावर एका दौऱ्यावर सुमारे याच तारखेला गेले होते पंधरा सोळा तारखेला गेले होते सतरा तारखेला गेले होते अठरा तारखेला धावत धावत परत आले होते आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता तो घोटाळा लोकांसमोर आणला होता जवळपास एक वर्ष झालेलं बरो आहे बरोबर एक वर्ष झाले खरं दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठचेही सुरू झालेले नाही आहेत इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोडून ठेवलेलं आहे पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी कुठे एस टी पीसाठी असेल स्टॉम ड्रेनसाठी असेल स्युएज लाईनसाठी असेल तो, तो देखील एक वेगळा विषय पण आजचा जो विषय आहे तो फार महत्वाचा आपल्या सर्वांसाठीच कारण आज जी घटना बाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डायव्हर्सला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डायव्हर्स दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे आता ही लोक कोण आहेत कशासाठी चालले आहेत का म्हणून चालले आहेत नक्की काम काय ही एक वेगळी गोष्ट झाली पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी माहिती मला काल कळली की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं मग आपण मंत्री असाल अधिकृतरित्या कुठच्याही मध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल सरकारला तुम्ही जेव्हा रेप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता तेव्हा केंद्रीय एमई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ of एक्सटर्नल अफेअर्स परराष्ट्र मंत्री ह्यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डायव्हॉर्सला असेल टॉप ट्वेंटी सिक्सला असेल दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली जी काही पूर्ण यादी दिलेली भेटी गाठीची ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता परवानगी देतात असं नाही काही काही लपवून ठेवायला लागतं पण गंमत अशी झालेली आहे धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचं असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे ती परवानगी ई एला e. माहिती आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का त्यांना जर माहिती असेल तर ता आनंद त्यांनी परवानगी पोलिटिकल प्ल। क्लिअरन्स लागतो तो दिला आहे की नाही हा एक प्रश्न आहे दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही कारण यावेळी ठीक आहे माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाहीये माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक तर इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये असं सगळं आहे आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट पन को आहे पण पन्नास लोक आणि पर पन्नास लोक कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत उद्योग मंत्री आहेत एक खासदार आहेत त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाहीये त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहे एक माझी खासदार देखील चालेल म्हणजे मला ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत बिरतलं नेलं होतं आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवॉसला देणार आहेत बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का पण हे सगळं असताना वातावरण एवढं गडूळ गडूळ झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटन असं करायची असतील एमटीएचएल साठी आपल्याला तीन महिने थांबायला लागलं आपल्याला दिघा रेल्वे स्टेशनसाठी आठ महिने थांबायला लागलं तयार असून उरण लाईन साठी देखील सहा सात महिने थांबायला लागलेलं आहे पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच तसं पडलेलं आहे लोकांसाठी अजून उघडलेलं नाही हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही महाराष्ट्रात नाही पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता तिथे एवढी लोक कशाला एमएमआरडी मधून पाच की सहा लोक चाललेले आहेत महाप्रीट नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत एम एसआरडीसी मधून मला वाटतं तीन की चार लोक चाललेली आहेत मूळ एमआयडीसी खात्यातून दोन की तीनच लोक चालले आहेत मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी आहेत ते सगळ्याचे सगळे चाललेले आहेत तिथे काय करणार मला माहीत नाही त्यांचे ओएसडी त्यांचे तर चाललेच आहेत एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओएसडी चाललेत मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का घेऊन नाही जाते किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ओएसडी का घेऊन जात मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅवॉर्स जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे एक किलोमीटरची पण लांबी नसेल तसंच डॅव्हॉस आणि क्लॉस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचं एक पब्लिसिस चाललेलं आहे बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक मध्ये नक्की सुट्टी बनवायला चाललेले आहेत सुट्टी करण्यासाठी चाललेत मजा कर घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात आत्ता घटनाबाह्य आहेत पण ते त्यांच्याबरोबर एक दोन एसीएस घेऊन जाऊ शकतात ज्या खात्याशी एमओयू आहे त्या निगडीत खात्याशी लोक घेऊन जाऊ शकतात एक एक जरी घेऊन गेलं तरी बस असतं सही करायला किती लोक पाहिजेत आज कुठच्या बॅगा उचलायच्या असतील गाडीला धक्का मारायचा असेल काही खेळ खेळायचा असेल खेल तिथे तर पन्नास लोक गरजेचे आहेत पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं केंद्र सरकारचं पण काही अंकुश राहिलाय की नाही मला माहिती नाही पण खरं खरंतर एमईएने विचारलं पाहिजे आणि मी आज एमई सवाल करतोय की पन्नास लोकांचं डेलिगेशन राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं पण हे डेलिगेशन मध्ये कोण आहेत पुन्हा एकदा विचारतो मी बिझनेसमॅन कोण आहेत का तर नाही आहेत सगळेच सगळे पी आहेत ओएसडी आहेत आणि सगळेच लोक हे पूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन चाललेले आहेत कशासाठी हा एक मूळ प्रश्न राहतो ह्याच्यावर काही आपल्याला विचारायचं असेल तर विचारू शकतात यही बात है जो पिछले साल हमने डायवोर्स का मुद्दा उठाया था तो आपको याद होगा कि जो हमारे रेजीम के क्योंकि ये सरकार में मानता ही नहीं हूं ये सरकार इलीगल है अनकॉन्स्टिट्यूशनल है संविधान के खिलाफ बनाई हुई सरकार है तो ये जो सरकार के जो गद्दार गैंग के लीडर है जो पिछले साल गए थे लगभग 28 घंटों के लिए डायवोर्स का दौरा करके आए थे लेकिन उस 28 घंटों में 40 करोड़ का खर्चा उन्होंने किया है दिखाया होगा 35 से 40 करोड़ मुझे पता नहीं अभी तक उन्होंने सैंक्शन किया है कि नहीं लेकिन यही बात आती है कि इस साल का जो डायवर्स का दौरा है उस टूर पे या ट्रिप पे या छुट्टी पे वो जो लोग लेके जा रहे हैं पचास लोगों के डेलीगेशन लेके जा रहे हैं हम महाराष्ट्र में सुनते आए थे पचास खोखे की बात अभी पचास लोगों को लेके जा रहे हैं और क्यों लेके जा रहे हैं ये किसी को भी पता नहीं लेकिन इन पचास लोगों में ना कोई बिजनेसमैन है ना कोई ऐसा आदमी है या कोई ऐसी औरत है जो वहां जाके अपने महाराष्ट्र के लिए कुछ बात कर सके या काम कर सके जो सारे के सारे लोग जा रहे हैं ओ एस डीज है पी एस है पब्लिसिटी वाले है एम पी है एक्स एम पी है जो कोई बात एमओयू पे कर नहीं पाता है उसको लेके जा रहे हैं काफी सारे एजेंसी को लेके जा रहे हैं और ये खर्चा कैसे दिखाएंगे क्यों दिखाएंगे मूल बात यही है अगर ये खर्चा खुद ने भी किया हो तो भी क्या ये एम ई ए से परमिशन इनको मिली है क्या एम ई ए को पता है कि पचास लोगों का डेलीगेशन महाराष्ट्र से जा रहा है और सिर्फ दस लोगों की परवानगी उन्होंने ली है क्या एम ई ए को पता है कि दस लोगों की अगर सैंक्शन दी हो तो चालीस अन्य लोग ऐसे ही जा रहे हैं अगर आपने देखा होगा तो पूरा नेशनल डेलीगेशन भी इतना बड़ा नहीं होता है यही बात रहती है फिर इनको क्या जरूरत पड़ी कि पचास लोगों को साथ में लेके जाने की आगे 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 तो पूर्ण प्रेस कॉन्फ्रेंस जी पर पहला मुद्दा हाथ है कि आज मुख्यमंत्री कार्यालय ने खरोखर किती लोकांना परवानगी मिळालेली आहे एम ए कडून हे त्यांनी नोट काढावी किती लोक खरोखर चाललेत कारण बघा नंतर व्हिडिओ तिथून येऊ शकतात तिथे पण लोक लक्ष ठेवून आहेत किती लोक चाललेत mm -hmm. अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत कशासाठी चाललेत तिथे एम च्या बरोबरच काही पैसे वगैरे बाजूला मिळणार आहेत का हा एक विषय येतोच पण त्यांनी स्पष्ट करावं की कि किती लोक जाणार आहेत मी ऐकतोय काल काही लोक गेलेत आज काही लोक चाललेली आहेत उद्याही काही लोक जाणार आहेत हे सगळं जे पूर्ण धुक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री तिथे कोणाकोणाला भेटणार आहेत जसं आम्ही त्यावेळी जाहीर केलेली तसं यादी त्यांनी जाहीर करावी फोटोज सखत आणि आता त्यांनी यादी पूर्ण जाहीर करावी एक मिनिट उनका एक सवाल था आता जाने। तो क्या इसमें से जाने की नहीं, नहीं देखेंगे जो हमारा एक्सपीरियंस रहा है हमारा डेलीगेशन पिछले समय का जो था डाइवोर्स में दो हजार बाईस का हो या फिर ट्वेंटी सिक्स का हो जैसे ही आप परमिशन मांगते हो अगर उसमें कोई दिक्कत ना हो कुछ गड़बड़ी ना हो तो मिल जाती है। हमें भी दो दिनों में मिल गई थी परमिशन तो इसमें परमिशन मांगने में क्या दिक्कत है इनको और अगर पचास लोग जा रहे हैं तो को कितने लोग जा रहे हैं ये आपके देश की सरकार को आप अंधेरे में रख रहे हो कौन सी बात हुई मंत्री लगातार नहीं बिल्कुल हमारे राज्य के पेहरों तरी जमीन खिसक रही है अगर आपने देखा तो उन्होंने बहुत काम किया है उन्होंने पूरा डायमंड बोर्ड सूरत लेके गए उन्होंने बुलेट ट्रेन के लिए जगह फ्री दी है लेकिन हमारे एम टी के लिए टोल लगा है उन्होंने बहुत ही काम किया है यानी अगर आपने देखा होगा तो वेदांता फॉक्स को गुजरात भेज दिया है एयरबस टाटा को गुजरात भेज दिया है मेडिकल डिवाइस पार्क हो बलड्रथ पार्क हो ये सारे गुजरात भेज दिए वर्ल्ड कप फाइनल भी हमारी गुजरात को भेज दी है तो बहुत काम किया उन्होंने लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाई है उसके मुख्यमंत्री है अध्यक्ष ना हमी बोलते नहीं आप देखिए ना आप अगर आज जैसे पैप्स होते एयरपोर्ट पे तो आप देखिए कौन कौन किसका किसका फोटो आप निकाल सकते हो वहां तो आएगा ही फोटो तीन चार है तुम्हारे हेच संग तुम्हें मुख्य गोष्ट हीच आहे ते दलाल मित्र वगैरे ती सगळी कंपनी एक आहे पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक थी। ते ठीक आहे चला ते पण मी मान्य करतो मुलांना पण घेऊन चाललेत म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला नाटक होतं ना असं वराड निघालंय डायवॉर्सला असं सगळं चाललंय आता हे कसं मी सांगू तिथे तुम्ही बघा बघा मी कधीही कुछ ही प्रेस कॉन्फ्रेंस मध्य नाव घे नहीं कारण मूल भांडन मजबूत बरबर नी चाली पद्धत है स्पष्टीकरण तो होगा और का मुझे लगता है इस पे एक ही बात है प्रिंसिपल की बात है पहली बात तो जो आप लेके जा रहे हो जिन लोगों को उनकी परमिशन पोलिटिकल क्लियरेंस एम ए से आपने लिया है क्या फाइनेंस मिनिस्ट्री से लिया है दूसरी बात अगर लिया होगा तो फिर छुपाने की क्या बात हो तीसरी बात जो काम सात या दस लोग कर सकते हैं चलो पंद्रह लोग कर सकते हैं वहां पचास लोग जाने की क्या जरूरत है पूरी फैमिली जाने की क्या जरूरत है यही बात रही। मी तो विषय आता कुठचंही वक्तव्य करणार नाही कारण परत गौप्यस्फोट किंवा असं किती दुसऱ्या बलतीकडे हा विषय जाईल uh, आपल्याला नेहमी आहे की त्याच विषयावर आत्ताचा जो डायवॉर्सचा विषय त्याच्यावर मी बोलन पण ह्याच्यावर मॅ पर्सन एक्पिरियन्स हज बिन एमए एमएट वाय गोइंग टू कॉप ट्वेंटी सिक्स ऑर वाय गोइंग टू डायव्हॉर्स इन ट्वेंटी ट्वेंटी टू वॉट अवर परमिशन वीअर फॉर बिकॉट ऑ पोलिटिकल क्लिअरन्स फ्रॉम एम एन्ड फायनान्स मिनिस्ट्री इन फॉर्टी एट आवर्स फ्लॅट There was no problem. It was all smooth. The problem today is the government of Maharashtra, rather the illegal government of Maharashtra, the regime sitting here, is taking almost a delegation of 50 people. 50 people are not business people. 50 people are not traders. They're all CMO, OSD, PAs, and all office staffers who are going on the names of various agencies like MMRDA, MSRDC, Mahapreet, uh, and many more. Uh, MIDC also. The problem is. I personally believe, and what I've heard from yesterday, is only 10 or 11 people have been asked for a clearance and have got the necessary clearance. The rest of the people are going as various agencies. Now, finally, all of these agencies represent the government of Maharashtra and eventually the government of India. Is the MEA aware of all the 50 names plus wives and children that are going to Davos? To Davos is really a small town. Is everyone going to stay in the same place? All publicists are going. I heard three, four reporters are going. Is everyone going to stay in Davos? Otherwise, it's almost a two hour journey from the closest other city. Why are we spending so much? Three, if some people are also spending from their own pockets on travel, the food, the stay, the uh, uh, movement around there is going to be paid for by the government of Maharashtra, which eventually means all of us as taxpayers. Why do you need 50 people when you can do the job of signing MOUs only uh, with just the illegal CM and six or seven other officers? It's purely a professional job, it's not a sightseeing tour. विषय काढला तेच ओएसडी तैवान देखील केले होते आणि त्यांचा आयटी टी घोटाळ्याचा प्रकरण आहे ते आता बाहेर पडले आणि ते आता पुन्हा एकदा जात आहेत कशा प्रश्न नाही माझं मत आहे की दोन्ही मुख्यमंत्री